नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. ऑगस्ट महिन्यातील ज्या शेतकऱ्यांच्या मंडळामध्ये अतिवृष्टीची नोंद झाली होती अशा शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान वाटपाला सुरुवात झाली. आता खूप शेतकऱ्यांना वाटेल की आम्हाला तर अजून पडलेलं नाही आणि मी तर सांगतोय की अनुदान वाटपाला सुरुवात झाली आहे. तरी राज्य शासनाकडून जो 2200 कोटी रुपयाचा निधी पहिल्या टप्प्यात मंजूर करण्यात आला आहे तो निधी प्रत्येक वर्गवाईजपर्यंत तालुक्याच्या हेड ऑफिसला पाठवण्यात आलेला आहे. त्यामुळे आता याद्या बनवण्याचं काम चालू आहे आणि याद्या ज्यांच्या ज्यांच्या गावच्या झालेल्या आहेत, ज्या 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 सर्कलच्या याद्या पूर्ण झाल्या आहेत त्या सर्कलच्या पैसे वाटपाला आजपासून एखाद्या वेळेस सुरुवात होऊ शकते. कारण पैसे राज्य शासनानं पाठवलेले आहेत, परंतु प्रोसेस अशी असते की गावातल्या पूर्ण पंचनाम्याचे रिपोर्ट गोळा करणे आणि ते रिपोर्ट राज्य शासनामार्फत गेल्यानंतर गावात खूप शेतकरी असतात आणि सर्वांचे कागदपत्रे एकत्रित येत नसतात, 4 दिवस इकडे तिकडे होत असतात. त्यामुळे सर्व डॉक्युमेंट गोळा झाल्यानंतर पैसे वाटपाच्या प्रोसेसला सुरुवात होत असते आणि त्याच प्रोसेसला सुरुवात आजपासून एखाद्या वेळेस व्हायला सुरुवात काही जिल्ह्यामध्ये झालेली आहे. आणि गेल्या 2 ते 3 दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांचा ऑगस्टमध्ये डाटा पूर्ण झालेला आहे आणि ज्यांचे मंडळाचा अहवाल व्यवस्थितपणे पोच झाला आहे त्या शेतकऱ्यांचे पैसे वाटपालाही सुरुवात झालेली आहे. परंतु आता इथून आजपासून खूप मंडळामध्ये पैसे वाटपाला सुरुवात होणार आहे. परंतु याच्यामध्ये सर्वात मोठा प्रश्न काय असतो शेतकरी मित्रांनो, सर्वांनाच पडलेला हा प्रश्न आहे. खूप शेतकऱ्यांना माहीत असेलही, खूप शेतकऱ्यांना माहीत जरी नसेल तर त्या माध्यमातून आपण सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, संयुक्त खातं, संयुक्त खातेधारकांना अनुदान कुणाच्या नावे येणार हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर असतो. परंतु विषय काय असतो यामध्ये, संयुक्त खात्यामध्ये कमीत कमी घरातला करता पुरुष वारल्यानंतर वारसाची नावे येतात. 1, 2, 3, 4 घरात जेवढी व्यक्ती आहेत त्या सर्व व्यक्तींची नावं त्या संयुक्त खात्यामध्ये येत असतात. परंतु ते अनुदान कुणाच्या नावे येणार हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर असतो. पण शेतकरी काय करत असतो, एखाद्या त्याच्या नावावर पीक पाणी करत असतो, एखाद्याच्या नावावर पीक विमा भरत असतो, परंतु ते पैसे मिळताना काय प्रॉब्लेम येतो व त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ही माहिती देणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा, संयुक्त खाते म्हणजे 1 ते 2, 3, 4 किती जरी नावे तुमची असली तर त्या नावामध्ये एकाच्याच नावावर अनुदान वाटप केलं जाऊ शकतं. कारण राज्य शासन सध्या अतिवृष्टी अनुदानाच्या वाटपाला सुरुवात केला आहे, परंतु राज्य शासनामार्फत सुरुवातीला जे सिंगल खातेधारक आहेत त्या सिंगल खातेधारकाच्याच खात्यामध्ये अगोदर पैसे टाकले जातात आणि त्याच्यानंतर जे उर्वरित जे संयुक्त खातेधारक असतात त्यांचे पैसे उशिरानं टाकले जातात. कारण त्याचं महत्त्वाचं कारण असं असतं की संयुक्त खातेधारकाच्या याद्या ग्रामपंचायतला चिटकावल्या जातात व त्याच्यातून सांगितलं जातं की जितकी नावं तुमची आहेत तितक्या नावापैकी एकाचं नाव स्टॅम्प तयार करून व इतर जे त्यांचे वारस आहेत त्यांच्या वारसाच्या सह्या घेऊन, सहमती घेऊन मगच तो स्टॅम्प दाखल केल्यानंतर संयुक्त खातेधारकाचे पैसे मिळत असतात. त्यामुळं संयुक्त खातेधारकांनी काही काळजी करायची गरज नाही. कारण तुमची जर ई पीक पाणी पूर्ण झालेले असेल, तुम्ही जर अतिवृष्टी नुकसान भरपाईचा फॉर्म भरून दिलेला असाल आणि त्याच्यामध्ये एखाद्याच्या नावाने जरी फॉर्म भरून दिलेला असला, परंतु अतिवृष्टी अनुदानासाठी त्यांच्याकडून स्टॅम्प हा कंपल्सरीच घेतला जातो. कारण स्टॅम्प कशाच्या माध्यमातून घेतला जातो? समजा जर चार नावं जर एका संयुक्त खातधारकामध्ये जर आहेत तर त्या चार नावातून एकाच्याच नावावर अनुदान टाकलं जातं, कारण चौघाच्या नावावर टाकता येत नसतं. आणि त्या चार नावातून फक्त एकाच्या नावाचा स्टॅम्प घेतला जातो व तिघांच्या सहमती म्हणून सही घेतली जाते. कारण जेव्हा हे तिघंजण सहमती देतील तेव्हाच तो स्टॅम्प सहमत होतो आणि सबमिट केल्यानंतर मगच अनुदान पडत असतं. कारण प्रत्येकाच्या घरामध्ये असे काही प्रॉब्लेम असतात. संयुक्त जमीन असते, परंतु प्रत्येकाला अपेक्षा असते की माझ्या नावावर अनुदान यावं, मला मिळावं, सर्वांना मिळू नये. या गोळामध्ये असेच पैसे शेतकऱ्यांचे अडकून पडत असतात आणि ते पैसे परत जात असतात. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान आहे मिळणार आहे त्या शेतकऱ्यांनी सामंजस्य करून, कसं आहे, कुटुंबात किती जरी वादविवाद जरी असले तर सर्वांनी एकत्रित येऊन कुण्यातरी एकाच्या नावाचा स्टॅम्प तयार करून आणि त्या स्टॅम्पवर इतर लोकांच्या ज्या घरातले जे संयुक्त खातधारक आहेत त्या सर्वांच्या सह्या घेऊन स्टॅम्प दाखल केल्यानंतरच आपल्याला पैसे मिळू शकतात. परंतु शेतकऱ्यांनी ह्याच्यात एक काळजी घ्यायची आहे, कारण राज्य शासन आज अतिवृष्टी अनुदान देत असताना घरातला कलहामुळे किंवा घरातल्या भांडणामुळे असा विषय होतो की सह्या केल्या जात नाही आहेत, संमती एकाच्या नावावर दिली जात नाही आहे आणि त्यामुळे ते पैसे तुमचे अडकून पडतात. त्यामुळे जे जे संयुक्त खाते आहेत त्या सर्व शेतकऱ्यांनी एकच विचार करायचा फक्त, कारण जेव्हा अतिवृष्टी अनुदान वाटपाला सुरुवात होईल त्यावेळेस यादी दाखवली जाईल की तुमचं संयुक्त खातं आहे, कोणाच्या नावावर तुमचं अनुदान टाकायचं आहे. त्यावेळेस फक्त तुम्ही एकच काम करा की जो तुमच्या घरातले सर्वजण आहेत त्यांनी एक स्टॅम्प तयार करून एकाच्या नावचं स्टॅम्प द्या आणि त्याच्यानंतर जे बाकीचे जे घरातले व्यक्ती आहेत त्यांच्या सहमती घेऊन एकाच्या नावावर स्टॅम्प देऊन त्या एकाच्या नावावर अनुदान घेऊ शकता आणि सर्वजण तुम्ही वाटून घेऊ शकता. त्यामुळं विषय असा यामध्ये असा आहे की राज्य शासन पैसे जरी दिलं, तुमच्या अंतर्गत कलहामुळे वादामुळे राज्य शासनाने दिलेले पैसे फक्त वापस जाऊ देऊ नका. त्यामुळं हे पैसे कुणाच्या नावे मिळणार, तर तुम्ही ज्यावेळेस स्टॅम्पवर सर्वांची सहमती घेऊन जेव्हा हा स्टॅम्प दाखल करचाल तेव्हाच संयुक्त खातधारकाचं अनुदान मिळणार आहे. त्यामुळं शेतकरी बंधूंना विनंती आहे की तुम्ही इतर घरातले कलह असो वाद असो हे 12 महिने आपले चालतात, तो विषय नाही, परंतु संयुक्त खातं ज्यांचं शेतकऱ्याचं आहे आणि त्यांच्या घरात जरी वाद असले तर ते वाद बाजूला ठेवून एकाच्या नावे स्टॅम्प तयार करून इतर सर्वांनी खाली सहमतीची सही करून द्या, तरच तुमच्या एकाच्या नावावर अनुदान येणार आहे. त्यामुळं ही एक अपडेट द्यायची होती की संयुक्त खातधारकांचे पैसे कुणाच्या नावावर येणार, कारण 5-5 6-6 नावं एका खात्यात जरी असले तर शासन ही कन्फ्यूज होतं की कुणाच्या नावे पैसे टाकायचं. त्यावेळेस त्यांनी शासनाचा असा नियम आहे की जरी तुमची किती जरी नावं असली तर त्याच्या नावे एकाच्या नावावर बॉन्ड तयार करून सर्वांची सहमती घेऊन एकाच्या नावावर पैसे टाकण्याची प्रक्रिया आहे आणि या प्रक्रियेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घ्या, कारण संयुक्त खातधारक भरपूर आहेत आणि ज्यांचा घरातला कर्ता पुरुष एखादा गतप्राण होत असतो आणि त्यावेळेस इतर जे शेतकरी त्याच्यामध्ये वारस लागतात त्यावेळेस राज्य शासनाकडून अनुदान येणार असतं, ते अनुदानाला बाधा होऊ नये, प्रॉब्लेम होऊ नये यासाठी जे सामायिकधारक असतात त्या सामायिकधारकातून एकाच्या नावे हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकलं जातं. त्यामुळं शेतकऱ्यांनी कन्फ्यूज न होता ज्यांचं संयुक्त खातं आहे त्यांनी सांगितलेली प्रोसेस पूर्ण करा. एक स्टॅम्प घेऊन एकाच्या नावे स्टॅम्प देऊन इतर शेतकऱ्यांच्या घरातील सहमती सह्या घेऊन तो स्टॅम्प दाखल केल्यानंतर शेतकऱ्यांच्या एकाच्या कोणाच्या तर नावावर तुमचं संयुक्त खात्याचं अनुदान खात्यावर येणार आहे. त्यामुळं इतर सगळे प्रॉब्लेम सोडा, परंतु हे स्टॅम्प दाखल करून संयुक्त खातेधारकाने हे पैसे घ्या. परंतु आता ही प्रोसेस सध्या अजून सुरू झालेली नाही. ज्यावेळेस अनुदान वाटपाला सुरुवात होईल तेव्हा संयुक्त खातेदाराची खात्याची यादी तलाट्यामार्फत गावात लावली जाते आणि त्यावेळेस तुम्हाला ही पुढची प्रोसेस करायची आहे. त्यामुळे हीच एक अपडेट शेतकऱ्यांना द्यायची होती की खूप शेतकरी कन्फ्यूज असतात की संयुक्त खातेधारकाचं अनुदान कुणाच्या नावे येणार, तर ह्या प्रोसेस राज्य शासनाकडून करून घेतल्या जातात आणि ह्या प्रोसेस तुम्ही पूर्ण केल्यानंतरच शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडून जातात. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतीविषयक सर्व योजना असो, कर्जमाफी असो, पीक विमा असो, पीक विमा स्टेटस असो, सर्व माहिती आपल्या चॅनलवरून वेळोवेळी दिली जाते. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लागलीच तुमच्या नोटिफिकेशन येईल व तुम्हाला तो व्हिडिओ पाहता येईल. शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी असे आहेत की क्लेम स्टेटसच्या माध्यमातून आपण माहिती देत आहोत आणि ज्यांच्या शेतकऱ्यांचं अजून क्लेम स्टेटसमध्ये जर काही बदल झालेले असतील तर लागलीच कमेंटमध्ये ते कोणते बदल झाले त्याबद्दल आपण व्यवस्थितपणे माहिती व्हिडिओवर देणारच आहोत. तर त्या व्हिडिओमधून माहिती देताना ज्या स्टेटसमध्ये तुम्हाला काय दाखवते ते कमेंट करून सांगा. लागलीच आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवून त्याची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओ चॅनलवरून दिली जाईल. धन्यवाद मित्रांनो.